जय संविधान, जय भारत. मी संजय कांबळे, बहुजन प्रवाह न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुणे वाकड येथील संघर्ष योद्धा कालकथित विजय उर्फ आप्पा वाघमारे यांची शोकसभा आज दिनांक 19/5/2024 रोजी आयोजित केली होती. दिनांक 13 मे रोजी वाकड येथील शाळेजवळ मतदान केंद्राजवळ किरकोळ वादातून पोलिसांनी विजय आप्पा वाघमारे यांना अमानुषपणे मारहाण केल्यामुळे त्यांच्या छातीवर बंदुकीचे तुंबे मारले होते. 12 ते 15 पोलीस आप्पांना मारत होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पुणे शहर व पिंपरी चिंचवड येथील फुले शाहू आंबेडकरी कार्यकर्ते व बहुजन समाज पार्टी यांनी पोलिसांवर 302 गुन्हा नोंद झाला पाहिजे व ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हा नोंद करावा, अन्यथा जन आंदोलन केले जाईल असे आवाहन केले आहे. विजय आप्पा हे सर्व क्षेत्रामध्ये कार्यरत होते. त्यांच्या हत्येमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे व पोलिसांचा निषेधही व्यक्त होत आहे.
कार्यकर्त्यांना फोन घेतला, थोडासा आढावा घेतला आणि खूप निंदनीय अशी घटना माझ्या लक्षात आली की ह्या प्रकारे आपल्या कार्यकर्त्यांना हेरून ठेचून मारलं जातं. तर ते कनेक्शन मला आज इथपर्यंत घेऊन आलं. आणि आज मी फक्त दोन शब्दात तुम्हाला हे सांगू इच्छितोय की ज्याप्रमाणे शासन प्रशासन ह्या घटनेला जिम्मेदार आहे, त्याचप्रमाणे तुम्ही आम्ही सुद्धा जिम्मेदार आहोत ह्या घटनेला. कारण आपण फक्त कोणी एखादा लढत असेल ना त्याच्याकडे बघत बसतो आणि सगळं झाल्यावरती त्यासाठी उपस्थित राहतो आणि या सगळ्या क्रिया आपण पार पाडतो. तर ह्याच्या आधी प्रिकॉशन म्हणून आपण सगळे एकत्र कधी येणार आहोत आणि एकत्रित येऊन एक संघटित लढा देण्याचं आपल्याला खूप गरजेचं आहे. त्यासाठी जोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही तोपर्यंत ही शोकसभा होणार नाही असं मला वाटतंय. कारण 3 दिवस झाले जे काही कार्यकर्ते झटत होते, धडपडत होते, FIR दर्ज होत नव्हता. खूप निंदनीय गोष्ट आहे, कारण आमची ताकदच नाहीये ना. एका दुसरा कार्यकर्ता, एका दुसरा पक्ष, एका दुसरा लढताय. आता येताना मी दोघा तिघांना फोन केला तर सगळ्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट होते. तर या पुण्यनम दिनानिमित्त मी हे सांगू इच्छितो, या ढाण्या वाघाला खरी आदरांजली अर्पित करायचं असेल तर जेव्हा त्यांना न्याय भेटेल तेव्हाच ती खरी आदरांजली अर्पित होईल असं मी पुढे इथं थांबतो आणि माझी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. जय भीम.
धन्यवाद मनोज. थोडक्यात पण अतिशय भावनिक आव्हान आपण केलेलं आहे. आपल्याला सांगायला इथे मला करमत वाटतं आहे की आपण जी लढाई लढतोय ती हल्लागुल्ला करून अजिबात नाही. प्रशासकीय, कायदेशीर असे सगळे लढाई आपण लढत आहोत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या दिवशी तक्रार घेतली नाही.
ससूनचा डीन, कलेक्टर, CP यांना कोणालाच आम्ही झोपू दिलं नाही. आणि विजयची ही लढाई गाव डुकरांनी गावात सुळसुळाट करून फिरण्यासारखी नाही. ती लढाई आम्ही अतिशय शिस्तबद्ध आपल्या बहुजन समाज पार्टीतल्या प्रत्येक कार्यकर्ता, जवळ 150 कार्यकर्ता तिथं 12 वाजेपर्यंत उभा होता. आपली एक वकिलांची फळी तिथं उभा आहे. ॲडव्होकेट अतुल सोनवणे, ॲडव्होकेट प्रवीण जगताप, आणखी बरेच यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे काम चालू आहे अतिशय कायदेशीर. कदाचित तुम्हाला असं वाटेल की थोडं थांबलंय, नाही, समुद्र कधी थांबत नाही अजिबात. जरी त्याचा पृष्ठभाग शांत दिसला तर आतली खळबळ अतिशय भयान असते आणि ती भयान खळबळ चालू आहे. आपण सगळ्यांनी त्याला साथ द्यायची आहे. मनोजने फार मार्मिक बोललेलं आहे की सगळं सोपस्कार झाल्यानंतर आपण मग दोन अश्रू ढाळायला किंवा मेणबत्ती पेटवायला येतो. नाही तसं करायचं आपण, कारण का आज विजयवर वेळ आहे ती उद्या माझ्या उंबऱ्यात येऊ शकते. त्यामुळे आपण सगळ्यांनी जीवाचा कोट करून जीवाचं नाव शिवाजी ठेवून आपण वागलं पाहिजे. मी यानंतर दुसरे जे वक्ते आहेत की ज्यांना श्रद्धांजली अर्पण करायचे ते आहेत आयुष्यमान विक्रम वाघमारे साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे नगर सदस्य आहेत ते. त्यांना अशी विनंती करतो की साहेब आपण येऊन आदरांजली अर्पण करायचे.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता जिजाई, सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून आज आपण कालकथित विजय आप्पा वाघमारे यांच्या पुण्यदिनाच्या निमित्ताने आपण सर्व एकत्र आलेलो आहोत.
त्याला सांगितलं नाही.
विजय आप्पा ह्या नावातच मी एका शब्दात सांगेल, विजय आप्पा या नावातच संघर्ष दडलेला आहे आणि आप्पांनी त्यांच्या संपूर्ण जीवनामध्ये अतिशय संघर्ष केलेला आहे. अशा या संघर्ष योद्ध्यास मी अधिक न बोलता अधिक वक्ते या ठिकाणी बोलणार आहे. अशा या संघर्ष योद्ध्यास संपूर्ण वाघमारे कुटुंबियांच्या वतीनं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा घटक या नात्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीनं, वाकड, ताथवडे आणि पुनावळे या ग्रामस्थांच्या वतीने मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
धन्यवाद साहेब. यानंतर आयुष्यमान गोविंद निकाळजे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी इथे येऊन आपण आदरांजली अर्पण करायचे.
गाड्याला बोल बरं तुम्ही
आयुष्यमान गोविंद निकाळजे सर.
सर माहिती आहे निळ्या शर्टवाला बसला बघ तो.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध तसेच तुमचे आमचे आपले सगळ्यांचे उद्धार करते परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि कालकथित कालवंश विजयप्पा निवृत्ती वाघमारे यांना या ठिकाणी वंदन करतो. तसेच शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी विजयप्पाबद्दल सांगायचं म्हटलं तर विजयप्पा एक धाडसी नेतृत्व. त्या वाकड गावामध्ये असा एक हिरा जन्मला आणि समाजासाठी त्यांनी आपले आयुष्य घालवलेलं आहे. आम्ही अनेक दिवस एकत्र होतो, काम केलं आणि आप्पाचा हा दुर्दैवी मृत्यू बातमी कळाली, अत्यंत दुःख झालं. आणि खऱ्या अर्थाने आप्पाला, आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आप्पाला हा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्या पाठीमागे आपण सर्वजण ताकदीने उभे राहू. या ठिकाणी मी अधिक न बोलता आप्पांना या ठिकाणी मी माझ्या कुटुंबाच्या वतीने तसेच मुळशी तालुका रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. जय भीम.
धन्यवाद सर. यानंतर निलेश वाघमारे साहेब यांना अशी विनंती करतो की त्यांनी इथे येऊन आपल्या भावना सुमनांचा अर्पण आयुष्यमान विजय कालकथित विजय वाघमारे यांना अर्पण करायचं.
हॅलो. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना त्रिवार असे अभिवादन करून या ठिकाणी जमलेले सर्व शोकाकुल बंधू आणि भगिनी, आपल्या सर्वांना माहितीच आहे विजय आप्पा हे कोण होते, त्यांचा दरारा काय होता, त्यांचा रुबाब काय होता. त्यांची घटना ही 15 मे रोजी घडली आणि संपूर्ण गावात एक असा चटका लागला, एक शॉक लागला की ह्या व्यक्तीचा अंत असा होईल हा कुणाला वाटलं नव्हतं.
संपूर्ण वाघमारे कुटुंबियाच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. या ठिकाणी बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु माझ्यानंतरही काही व्यक्ती बोलणार आहेत जे लांबून आलेले आहेत, त्यामुळं मी या ठिकाणी थांबतो. विजय आप्पा वाघमारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद. जय भीम.
धन्यवाद साहेब. यानंतर आयुष्यमान नितीन निकाळजे यांना अशी विनंती आहे की त्यांनी आपण इथे येऊन आदरांजली अर्पण करायची आहे. आयुष्यमान नितीन निकाळजे साहेब.
जगतवंदनीय जगद्गुरु महामानव शाक्य भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी शोकाकुल बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी हे विजय अप्पा म्हणजे आमचे व्याही, आमचे बंधू मुकुंद निकाळजे यांची मुलगी यांच्या मुलाला दिलेली. नेहा ही माझी पुतणी आहे. मी माझ्या व्यायाला या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
त्यांना त्रिवार अभिवादन करतो. आजच्या शोकसभेचे अध्यक्ष, सभेला उपस्थित उपासिका, उपासक, उपासिका, बंधू आणि भगिनी, मित्र हो, बाबासाहेब म्हणतात जगण्यापेक्षा माणूस कसा जगला याला फार महत्व आहे. बाबासाहेबांनी अरे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला एकटे गेले आणि 9 कोटी बहुजनांचा इतिहास लिहिला मित्र हो. पण बाबासाहेब कधी डगमगले नाही. अरे निसर्गाच्या पाण्याला हात लावला तर पाणी वितळत होतं, माणसाची सावली माणसावर पडली तर माणूस वितळत होता मित्र हो. अरे 33 कोटी देवाच्या पायरीवर पाय ठेवला तर आतला देव वितळत होता. अशा ह्या थोर क्रांतिकारी महामानवाला, माणसाला माणूस घडवलं. पहा किती वर्ष झालं, 1954 आपण धम्मदीक्षा घेतली. किती धम्म पाळला किती लोकांनी. ज्याला बुद्ध समाजाला बाबासाहेब समजले तो माणूस झाला. म्हणून विजय अप्पा हे एकटा विजय हा एक प्रहारच्या विरुद्ध दिशेने वाहत होता, पण त्याला समाजाची नाही स्वतःच्या घराची सुद्धा गरज होती. मित्र हो, आज माझा मावस भाऊ विजू, मी गुडुंब्याला राहतो, आम्ही 6 भाऊ आहेत, पण आम्ही संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये फक्त बाबासाहेबांच्या नावावर एकमेव लढाई लढतो, पण सच्चाईची लढाई आहे. तसं विजूंनी जे काम केलं चांगलं केलं मित्र हो, कारण का बाबासाहेब म्हणतात अरे मागून भेटत नसेल तर छिनून घेण्याची ताकद मनगटात लागते. त्याप्रमाणे विजूंनी ते केलं, आपल्या कुटुंबाला एका लेवलमध्ये बसवलं. म्हणून या माझ्या लागत्या भावाला माझ्या बौद्ध मित्र मंडळाच्या वतीनं, आगळ्या कुटुंबियाच्या वतीनं श्रद्धेची श्रद्धांजली, आदराची आदरांजली वाहतो. इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. आपण सर्वांनी कधीतरी बाबासाहेबांचं एक चित्र पाहिलं असेल.
आणि आज आपण 20 तारखेला त्यांचा पुण्य अनुमोदनाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करत आहोत. पुण्य अनुमोदनाचा कार्यक्रम करत असताना जगताप साहेबांनी सांगितलं, एखादी व्यक्ती जीवन जगत असताना ती कशा पद्धतीने जीवन जगली, काय काय जीवन जगत असताना कर्म केलं, चांगली कामं केली, चांगली वाईट सर्व कामं, त्या कामाचा या ठिकाणी उजळणी करणं, त्याला अनुमोदन देणं आणि चांगली कामं आपण आपल्या जीवनामध्ये आचरणात आणायची असतात आणि म्हणून आपण कार्यक्रम घेत असतो. आपण जर आपणच्या बाबतीत जर विचार केला तर धार्मिक, सामाजिक, राजकीय, कौटुंबिक सर्व क्षेत्रामध्ये आप्पाने आपला ठसा या ठिकाणी उमटवला आहे. जीवन जगत असताना आपण जीवन जगत असताना अनेक संकटांचा सामना केला, अनेक संघर्ष केला, सगळ्या स्तरावरती संघर्ष केला आहे. मग सामाजिक असेल, कौटुंबिक असेल, धार्मिक असेल, राजकीय असेल, सर्व क्षेत्रामध्ये आपण जीवन जगत असताना संघर्ष करत करत आप्पा या ठिकाणी आले आहेत. बरेच जवळून आपल्याला बघण्याची माझी राजकीय जीवनामध्ये आपण काम करत असताना आपल्या समाजाला काहीतरी समाजात चांगलं करायचंय, ही व्यवस्था कुठेतरी बदलून टाकायची, या भूमिकेतून आपण हे राजकीय क्षेत्र निवडलं आणि बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून विधानसभेची उमेदवारी या ठिकाणी लढली. दुर्दैवाने त्याच्यामध्ये आपलं यश आलं नाही, तो संघर्ष केला जनतेच्या, समाजाच्या पाठी.
श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण एकत्रित झालेलो आहोत.
आजचा दिवस बहुजन समाज पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी, आंबेडकर चळवळीमध्ये काम करणाऱ्या पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्ह्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी अत्यंत दुःखाचा आहे. त्याचं कारण असं आहे की सदैव सत्याच्या संरक्षणासाठी, सत्याच्या मागणीसाठी लढणारे कार्यकर्ते जे आंबेडकर चळवळीमध्ये आणि त्या सत्याच्या मागणीसाठी, सत्याच्या हक्कासाठी जीवाची बाजी लावणारे जे कार्यकर्ते आहेत, त्या त्या कार्यकर्त्यांमध्ये विजय आप्पा वाघमारे यांचं नाव सर्वात प्रथम यायचं. अत्यंतिक संघर्ष करणारा कार्यकर्ता. एक घटना मी तुम्हाला सांगतो की आत्ता जी लोकसभेची निवडणूक चालू आहे, या लोकसभेच्या निवडणुकीसाठी बहुजन समाज पार्टीने विजय आप्पा वाघमारे यांना खासदारकीचं तिकीट दिलं होतं. सागर जगताप, प्रवीण वाकोडे, अशोक गायकवाड, प्रकाश गायकवाड, सुशील गवळी सगळ्या कार्यकर्त्यांनी मागणी केली होती की विजय आप्पा वाघमारेला तिकीट द्या आणि पक्षाने देखील विजय आप्पा वाघमारेला या लोकसभेचं, मावळ लोकसभेचं तिकीट दिलं होतं. या सगळ्या प्रोसेसमध्ये राजाराम पाटील नावाचे व्यक्ती जे आहेत ते बहुजन समाज पार्टीचं तिकीट मागण्यासाठी आले. आगरी समाजाचे मोठे नेते आणि मोठं मन करून विजय आप्पा वाघमारेने त्या ठिकाणी पक्षाला सांगितलं की माझ्यापेक्षा सक्षम व्यक्ती, माझ्यापेक्षा चांगला व्यक्ती आणि इतर समाजाचा व्यक्ती जर निळा झेंडा घेऊन बाबासाहेबांचा विचार घेऊन जर पुढे येत असेल तर मी माझी उमेदवारी त्याला देतो, पक्षाने त्याचा विचार करावा. पण विधानसभेची निवडणूक जी आहे 2024ची ती चिंचवडमधनं लढण्याची मला परवानगी द्यावी. पक्षाने देखील विजय आप्पा वाघमारेला आता येती जी 2 ते 3 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे त्या विधानसभेचं तिकीट पक्षाने विजय आप्पा वाघमारेला दिलं होतं. आज विजय आप्पा वाघमारेची श्रद्धांजली सभा आपल्याला घ्यायची वेळ आली, त्याचं कारण या देशामध्ये ज्यांच्या अंगावरती वर्दी आहे अशी लोक सर्वसामान्य माणसाच्या गरजांना कवडीमोल किंमत देतात. या देशामध्ये ज्यांच्या अंगावरती वर्दी आहे अशी लोक सर्वसामान्य माणसाच्या जीवाला कवडीमोल किंमत देतात, त्याच्या हक्क अधिकाराचा हनन करतात आणि स्वतःचे हक्क अधिकार जे आहेत त्यांच्या अधिकाराचा वापर करून माणसाची पिळवणूक करतात. ज्यावेळी मला सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की विजय आप्पा वाघमारेला अमानुष मारण्यात आलं, कुठल्याही व्यक्तीला समज देणं, त्याच्या चुकीबद्दल समज देणं ही प्रशासनाची जबाबदारी असते, पण त्याला गुराढोरासारखं मारणं हा त्याच्यावरचा फार मोठा अन्याय असतो. आणि या देशामध्ये, या देशाचा इतिहास काय आहे? प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात, सरंजामशाही व्यवस्थेच्या विरोधामध्ये जे जे लोक संघर्ष करत आलेले आहेत त्यांना त्यांना लढणाऱ्या लोकांच्या विरोधामध्ये प्रत्येक वेळी प्रशासनाचा वापर झालेला आहे. आणि प्रशासनाचा वापर करून त्यांच्यावरती, त्यांच्या हक्क अधिकारावरती गदा आणण्यात आलेली. आज या भारत देशामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झालेले. ते प्रश्न का निर्माण झालेत? सरंजामशाहीच्या विरोधामध्ये, प्रशासनाच्या अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये जंगलामध्ये लोक बंदूक घेऊन का उभी आहेत? कारण त्यांच्या हक्क अधिकारावरती गदा आणली गेली. विजय आप्पा वाघमारे हा लढाऊ कार्यकर्ता आहे. या लढाऊ कार्यकर्त्याला आपण श्रद्धांजली वाहतोय, पण या लढाऊ पद्धतीने त्याच्यावरती अन्याय झालाय, त्याला न्याय मिळवून द्यायचा जर असेल तर पिंपरी चिंचवड शहर, पुणे शहर या सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आखणी करून त्याच्या संदर्भामध्ये लढा उभारायला हवा. आणि मला असं वाटतं की सगळे लोक तयार असतील. मला असं वाटतं या ठिकाणी उपस्थित असलेले सगळ्या लोकांनी हात वरती करावा की सगळे लोक, आंबेडकरी चळवळीतले जेवढे लोक या ठिकाणी उपस्थित आहेत आज, या सगळे लोक या ठिकाणी तो लढा उभारण्यासाठी तयार आहेत. बहुजन समाज पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय परमेश्वर गोणारे साहेब जे आहेत, प्रभारी जे नितीन सिंग साहेब आहेत, खासदार रामजी गौतम साहेब आहेत, यांच्या कानावरती ही गोष्ट सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रामुख्याने ठेवलेली आहे. या ठिकाणी बामसेफचे चव्हाण साहेब देखील आहेत. या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांनी मांडलेली आहे आणि त्यांनी देखील या संदर्भामध्ये गांभीर्यपूर्वक कृती करण्याचे आदेश सगळ्या कार्यकर्त्यांना दिलेले आहेत.
महाकारुणी तथागत गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सर्व महापुरुषांच्या आचारांना विचारांना त्रिवार अभिवादन. आज आपण सर्वजण आप्पाच्या कालकथित विजू आप्पा वाघमारे यांच्या पुण्यनमनाच्या कार्यक्रमासाठी आपण जमले आहोत. आप्पाला 13 तारखेला ज्या मतदानाच्या दिवशी जे इथले पोलीस अधिकारी आणि SRPच्या लोकांनी जो अन्याय अत्याचार करून खूप मारलं आणि त्याच्यामुळं त्यांनी टेन्शनमध्ये त्याच्यामध्ये निर्घृणपणे हत्याच केलेली आहे. या आप्पाचे भरपूर वर्षापासून जागेचे काही वाद असतील आणि त्याच्यामध्ये इथले स्थानिक लोक असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, आप्पाला नेहमीच छेडत असतील. आप्पा संघ मी लहानाचा मोठा झालेला आहे. आप्पाला अख्ख्या वाकडमध्ये म्हणा, पिंपरी चिंचवडमध्ये आणि व चळवळीच्या सर्व जे कार्यकर्ते आहे सर्वजण मला म्हणायचे बाबा साकी विजूचा भाचा आहे. जो माझा जो खरा मामा आहे त्यांनी तरी बोलला नाही असं माझा भाचा आहे, पण विजू आप्पा नेहमीच सांगायचा बाबा ह्यो साकी माझा भाचा आहे. आणि मामाचं प्रेम काय असतं ते आपण मला लहानपणापासून दिलेलं आहे. वैयक्तिक माझ्या सुखादुःखामध्ये तो थांबलेला आहे. जेव्हा आम्ही 2004 पासून BSPचं काम करत असताना आमचे जे आदरणीय आता कालकथित अनिल दादा गायकवाड होते आमचे नेतृत्व करण्यासाठी, विजय रणदिवे असतील, किरण भाऊ असतील, अन्यायावर आम्ही आंदोलन केलं. त्या टायमाला आम्हाला कळालं आबा समाज काय असतो. जेव्हा वाकड चौकामध्ये सर्व ती रॅली आलेली होती तर त्या टायमाला 2,000 ते 2,500 भीमसैनिक रस्त्यावर होते. म्हणजे आम्हाला कळालं समाज म्हणजे काय असतो. त्याच्यानंतर आम्ही जे काम करण्यास सुरुवात केली अनिल दादा गायकवाड यांच्या नेतृत्वामध्ये पिंपरी चिंचवड असतील, त्या काळामध्ये आम्ही बहिणजींना म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये सत्ता परिवर्तन कशी असते, सत्ता कशी आल्याच्या नंतर काय होतं, जेव्हा आम्ही तिथं जाऊन पाहिल्याच्या नंतर आमच्या लक्षात येत होतं. पण आज आप्पा नेहमीच चळवळीमध्ये सक्रिय होता आणि तो दानवीर होता. बाबा सगळ्यांच्या सुखादुःखामध्ये तो मदत करायचा. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी त्याला मारलं आहे त्याच्यामध्ये आम्ही सर्व आप्पाच्या जवळ तक आप्पाच्या जी जी गुन्हेगार होते, जे पोलीस प्रशासन असतील किंवा स्थानिक असतील, तर आम्ही सर्वजण जवळ तक आप्पाला न्याय मिळत नाही तोवर तक आम्ही गप आणि शांत बसणार नाही आहे. कारण की आपण नेहमीच सगळ्यांच्या सुखादुःखामध्ये असायचा. आज आम्ही बघायचो लहानपणापासून किरण भावा, त्यांचे जे पुतणे आहे मोठे, विशाल असतील, रुपेश असन, सोन्या, सत्या, हे जे आम्ही लहानपणापासून एकत्र येऊन जे या गावामध्ये जयंतीचा कार्यक्रम आपण सुरुवात केलेली होती, इथं जयंती होत नव्हती कधी, तर आपण आप्पा असतील, सुभाष जाधव असतील, गौतम सोनवणे असतील, तसेच किरण भाऊ वाघमारे असतील, ह्यांनी इथं जयंती सुरुवात केली. जेव्हा पहिल्या जयंतीच्या टायमाला इथली फक्त 4 ते 5 एक 15 लोकांनी आम्ही जयंती सुरू केली होती. आज आपण तुम्हीच बघताय वाकडमध्ये कशी जयंती आहे. मग ही जयंती कुठून सुरू करण्यात आली तर आप्पाच्या नेतृत्वाखाली, सुभाष जाधव यांच्या नेतृत्वाखाली किरण भाऊ वाघमारे आणि गौतम सोनवणे हे जेव्हा आमचे मोठे भाऊ होते ते त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं, बाबा चळवळीमध्ये जर असेल तर आपण हे कार्यक्रम केले पाहिजे. त्याच्यानंतर आपण खूप पाठीमागं आमचं बोलणं असायचं, आपण आम्ही रोज भेटायचो, तर आपण नेहमी सांगायचो पोलीस खूप त्रास देतात, आम्हाला तडीपारची नोटीस काढतात, तिकडे जायचं असं करायचं, तर आमची चर्चा होत असेल. पण आम्हाला पण अजून मला पण वैयक्तिक वाटत नाही की आपण आज आमच्यामध्ये नाही आहे. असं वाटतं आपण इथंच कुठेतरी चौकामध्ये गेलेला असन, आता येत असन. आम्ही नेहमी विचारायचो मग आम्ही आपा कुठे, अरे आपा इथंच गेला असन, तिकडे गेला असन. आज पण मला तसेच भावना वाटतात की आपा आपल्यातून गेलेलेच नाही आहे.
पण आपल्यावर जो अन्याय झालेला आहे त्याचा बदला घेण्यासाठी मी, माझं परिवार, योद्धा सोशल फाउंडेशन, आम्ही सतत त्यांच्या पाठीशी आहेत. मामींना पण एक हे बाबा ऋषिकेश आसन, अजिंक्य आसन, आम्ही पण आपण जे आमच्यासाठी केलेलं आहे आम्ही पण तुमच्यासाठी त्या ताकदीने तुम्हाला कधी आमची मदत लागली, कधी आम्हाला हात द्या, आम्ही समाज म्हणून सर्व BSP असतील व सर्व चळवळीचे कार्यकर्ते आम्ही तुमच्या सुखात पण आहोत, दुःखात पण आहोत आणि तुमच्यासोबत पण आहोत. याच्यामुळे मी जास्त न बोलता माझ्या लाडक्या मामाला म्हणा विजयबाप्पा वाघमारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्धांजली वाहतो. जय भीम.
आणि त्यांना सोडणार पण नाही, कारण विजयजी हा समाजाचा भूषण होता, समाजाच्या जमिनीचं रक्षण करणारा माणूस होता आणि यांना मारून समाजामध्ये एक दहशत निर्माण करण्याचा या मनुवादी विचाराच्या लोकांनी केलेला आहे. हा पोलीस तर एक निमित्त आहे, पण या पोलीसच्या मागे मोठी षडयंत्र आहे आणि ते काम बहुजन समाज पार्टी आज या ठिकाणी करत आहे. तुम्हाला सांगतो, या ठिकाणी जे षडयंत्र चाललं होतं ससून पासून ते पोलीस कमिशनर पर्यंत या लोकांनी बांधणी केलं होतं. ससून मध्ये देखील त्यांना फाशी घेतली अशा प्रकारचा रिपोर्ट बनवण्याचं काम त्या ठिकाणी करत होते. आम्ही जेव्हा कमिशनरला भेटायला गेलो, 2 तास कमिशनर भेटला नाही. मग त्या ठिकाणी मी चीफ मिनिस्टर ऑफिसला फोन केलं, या ठिकाणी आमच्या समाजाचा माणसाचा मर्डर झालेला आहे विजय वाघमारे नावाचा, आणि तुमचा कमिशनर आम्हाला भेटत नाही, हे काय आहे? तर त्यानंतर 2 तासानंतर आम्हाला या त्या ठिकाणी बोलवलं आणि त्याच्यानंतर या सर्व काही इन कॅमेरा आम्ही लोकांनी त्या ठिकाणी पोस्टमार्टम करून घेतलं आणि त्या पोस्टमार्टम मध्ये जे रिपोर्ट आलेला आहे PM report, ते मल्टिपल इंजरीमुळे त्यांचा मृत्यू झाला अशा प्रकारे स्पष्ट लिहून आलेलं आहे. म्हणून मी आज तमाम या ठिकाणी शोकाकुल माझे बंधू भगिनींना सांगायचंय, हा लढाई फक्त वाघमारे कुटुंबांचा नाही, आज संपूर्ण बौद्ध कुटुंबियांचा ही लढाई आहे. आज त्यांना मारून बौद्ध समाजाला या ठिकाणी कमकुवत करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मी या ठिकाणी उपस्थित असणाऱ्याला प्रत्येकाला सांगेल, आपण कुठल्या संघटनेत काम करतो, कुठल्या पक्षात काम करतो हा विसरून जावा. आपण समाज म्हणून एक काय केलं पाहिजे आणि समाजामध्ये जे घडलं त्यासाठी आपण सर्व लढलं पाहिजे. म्हणून आज या पुण्यनवमी दिनाच्या निमित्त मी तुम्हाला सांगतो की बहुजन समाज पार्टी उद्यापासूनच ज्या लोकांनी त्यांना मारहाण केलं, ज्या लोक या षडयंत्रामध्ये सहभागी आहेत त्यांना उद्यापासूनच आम्ही जेलच्या कोठडीमध्ये पोहोचवण्यासाठी पूर्ण पुणे ते मुंबईपर्यंत प्रवास करून त्यांना आम्ही जेलमध्ये बसवण्याशिवाय आम्ही बसणार नाही गप्प. म्हणून मी आज जास्त न बोलता आम्ही त्यांना जेलमध्ये बसवण्यासाठी, त्यांना शिक्षा देण्यासाठी काम करू एवढं सांगतो. आणि बहुजन समाज पार्टी महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी बुद्धवासी विजयजी वाघमारे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या ठिकाणी आमचे भाऊ विजयप्पा वाघमारे यांचं 15 तारखेला निधन झाल्यामुळे आपण या ठिकाणी सर्व उपस्थित आहोत. तर आप्पांविषयी बोलायचं झालं तर आप्पांचा जन्म मला तर वाटतंय 1970च्या दशकामधला आहे आणि त्या काळामध्ये आपली परिस्थिती अशी एवढी नव्हती की आपण काहीतरी करू शकतो. पण विजयप्पांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर त्यांचं पूर्ण बालपण हे संघर्षामध्येच गेलेलं आहे. आम्ही त्यांचा
नत्थि मे सरणं अयं बुद्धो मे सरणं वरं एतेन सच्चवचेन होतु मे जयमङ्गलम्. नत्थि मे सरणं अयं धम्मो मे सरणं वरं एतेन सच्चवचेन.